हे गीतातत्व जे कैवल्य साधन पर्व. भगवद्गीतेतील तत्त्वज्ञान मानवाला कैवल्य साधून देणारा महोत्सवच आहे, असे प्रज्ञाचक्षू श्री गुलाबराव महाराज भगवद्गीता संगती ह्या ग्रंथात म्हणतात. गीतेतील कर्मकांडात भक्तीची आवश्यकता विशद करताना श्री गुलाबराव महाराज म्हणतात, सर्व निष्काम कर्मे भगवदर्पण केल्यास त्यामुळे सर्व विघ्न नष्ट होतात. कर्माला भक्तीची जोड दिली तर कर्ममार्गातील उणीव नष्ट होते आणि कर्ममार्गही ईशप्राप्ती करून देणारा ठरतो. त्याला श्री गुलाबराव महाराजांनी कर्ममिश्रा भगवत भक्ती असे म्हटले आहे. गीतेतील उपासना कांड तर ईशप्रेम आणि भक्ती केवळ ह्यांवरच आधारित आहे. त्यात देव आणि भक्त यांच्या प्रेमभक्तीचे सविस्तर वर्णन आले आहे. त्यामुळे तिथे तर भक्तीचंच वर्णन आहे. गीतेतील ज्ञानकांडात ज्ञानाधिष्ठित श्रेष्ठ अशा पराभक्तीचे वर्णन येते. ज्ञानातही भक्तीची आवश्यकता असते. याला श्री गुलाबराव महाराज ज्ञानमिश्रा भगवत भक्ती असे म्हणतात. अशा प्रकारे भक्तीचे श्रेष्ठत्व अधोरेखित करण्यासाठी कर्ममिश्रा भक्ती आणि ज्ञानमिश्रा भक्ती ही भक्तीसोबतच करावी असे श्री गुलाबराव महाराज म्हणतात. त्यामुळेच भगवद्गीतेत कर्म आणि ज्ञान यांच्यामध्ये उपासना म्हणजे भक्ती याला भगवान श्रीकृष्णांनी प्रमुख स्थान, मध्यस्थान दिले आहे असे मधुसूदन सरस्वतींनी मत मांडले आहे. त्याचा स्पष्टपणे स्वीकार करून श्री गुलाबराव महाराजांनीही ह्या मताला प्रतिपादिले आहे. त्यामुळेच असे हे गीतातत्व माणसासाठी कैवल्यरूपी महोत्सवच आहे असे श्री गुलाबराव महाराज म्हणतात.